कृषिमंत्री कोकाटे यांच्या राजीनाम्याची शिवसेनेने केली मागणी. अक्कलकोट, दिनांक 7 एप्रिल. शेतकऱ्याविषयी अनादर व्यक्त करणाऱ्या कृषिमंत्री कोकाटे यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अक्कलकोट यांच्या वतीने अल्पसंख्याक अक्कलकोट तालुका प्रमुख आयाश जमादार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेना माजी तालुका प्रमुख मनोज पवार, सोपान निकते, माजी शहर प्रमुख रवी डोके, माजी शहर प्रमुख स्वामीराव मोरे यांनी लेखी निवेदनाद्वारे नायब तहसीलदार विकास पवार यांच्याकडे केली आहे. शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते. शेतकऱ्यांचे सर्वात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत, तरी शेतकरी धान्य पिकवणे थांबवत नाहीत. अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करणे गरजेचे आहे. मात्र कृषिमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्याबद्दल अवहेलना, अनादर व्यक्त केल्याने कृषी मंत्र्यावर गुन्हा दाखल करावा, अशी लेखी मागणी लेखी निवेदनाद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अक्कलकोट तहसीलदार यांच्याकडे केली आहे. यावेळी माजी उपप्रमुख श्रीशैल पाटील, मतलीनाथ खुबा, गंगाधर धोत्रे, अजय राठोड, गुजा मुस्कान काजी, सचिन जकापुरे, मिनाज कुरणे उपस्थित होते.
हा व्हिडिओ चालू केलो.
विजय असो! निषेध असो, निषेध असो.
निषेध असो. हे शेतकरी शेतकरी पाहिजे.
कोकाटे साहेबांचा निषेध असो.
शेतकऱ्याच्या विरुद्ध बोलायला लागले.